सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आज कालच दत्त जयंती होऊन गेलेली आहे, तर आजपासून आपण एक खूप छान असा पर्व, अशी खूप छान एक गोष्ट सुरू करणार आहोत. म्हणजेच आजपासून आपण आपल्या चॅनलवर स्वामींची रोजची नित्यसेवा करणार आहोत. आणि ती नित्यसेवा आपण रोज कशी करणार आहे, तर आपण लाईव्हवर जाऊन ती करणार आहोत. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचं ग्रंथ तुमच्या जवळ जवळ ठेवायचा आहे. अध्याय 4 आणि 18 जे छोटे ग्रंथ असतात ते तुमच्या जवळ ठेवायचे आहे. आणि जपमाळ असेल तर जपमाळ तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे, किंवा असंही तुम्ही बसला तरीही चालेल. त्याचबरोबर तारक मंत्र पण आपण म्हणणार आहोत. तर असे हळूहळू खूप साऱ्या गोष्टी आपण करणार आहोत, ज्याने काय होईल, स्वामींची आपल्या हाताने खूप छान अशी सेवा पण होईल, सामूहिक सेवा होईल. आणि ही सामूहिक सेवा आपल्या सर्वांना स्वामी चरणी लाभो आणि सगळ्यांना त्याचा आपण म्हणतो ना, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळो, अशी आपण स्वामीचरणी प्रार्थना करतो. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करते मी. शक्यतो मला एक व्हिडिओ करायचा आहे, व्हिडिओ येईलच उद्या वगैरे, की जे गुरुचरित्रातील तर जो मूळ गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तुम्हाला दाखवायचा, पण मी आत्ता दाखवणार नाही तुम्हाला, मी तुम्हाला दाखवेल नंतर कधीतरी. तर नंतर कधीतरी म्हणजे आता येत्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेल तुम्हाला. तर बघा, आज जो व्हिडिओ आहे ज्यामध्ये मी तुम्हाला तुमच्याशी शेअर करणार आहे ती गोष्ट म्हणजे असा कुठला अध्याय आहे जो वाचल्याने, जे नित्य नेमाने आपण जर का 21 दिवस 40 दिवस जर का त्याचं पठण आपण केलं तर आपल्या आयुष्यातील जे दारिद्र्य आहे, आपल्या आयुष्यातील ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या संपतील आणि स्वामी महाराज, दत्तगुरु महाराज आपल्याला काहीतरी मार्ग दाखवतील. तर असा आता नक्की कुठला अध्याय आहे, आपल्याला कुठला अध्याय वाचायचा आहे हे मी तुम्हाला सांगते. तर बघा, आपल्या आयुष्यात अशा खूप काही अडचणी असतात, ज्या अडचणी म्हणजे आर्थिक परिस्थितीमधल्या असू शकतात किंवा अशा वेगळ्या काही असू शकतात, ज्यामध्ये आपण कधी म्हणजे कितीही प्रयत्न केले ना की त्यातनं बाहेरच निघत नाही. मग अशा वेळेस काय होतं ना, आपण एक आशा लावून बसतो की हां, तो माझा दिवस कधीतरी नक्कीच येईल, पण तो नक्की येईल, पण त्यासाठी आपण काहीतरी करायला हवं. नुसतंच हातावर हात धरून बसून तर चालणार नाही. आपण हातावर हात धरून बसलो आणि विचार करत बसलो की येईल तो दिवस, असं होणार नाही ना. आपले कर्म, आपल्या गोष्टी ह्या करणं खूप गरजेचं आहे. त्याचमुळे तुम्हाला एक अध्याय मी सांगणार आहे, तो आवर्जून आजपासून सुरुवात करावं लागलंच तर मी गोष्ट करेल. आपण ह्याचाही एक सामूहिक सेवा घेऊ, ज्यामध्ये रोज त्या अध्यायाचं पठण आपण घेत जाऊ, ज्याने आर्थिक परिस्थितीमधनं पण सुधारणा कशी होईल आपली, आपल्याला गुरुचरणी आपल्याला त्यांचा प्रसाद कसा लाभेल, त्यांची सेवा करून त्या इच्छा आपल्या कशा पूर्ण होतील. इच्छा आपण कुठलीही सेवा करतो बघा, आपल्यासाठीच करतो, पण ती सेवा आपण गुरूंच्या आपण म्हणतो ना की आपल्या गुरूंच्या इच्छेप्रमाणे जर का केली आणि त्यांना आपलं गाराणं सांगून केली ना, तर नक्कीच ती होते. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला गुरूचरित्रातील अध्याय 9वा वाचायचा आहे. मी तुम्हाला फोटो दाखवते, जो अध्याय 9वा आहे बघा, त्याचा खूप सुंदर असा फोटो आहे माझ्याकडे, बघू शकता. अध्याय 9वा बघू शकता तुम्ही. हा अध्याय 9वा जो नावाडीचा जो अध्याय आहे, आता आपण सर्वांनी गुरुचरित्र वाचलंच आहे. पहिल्या दिवशी आपण 1 ते 9 अध्याय वाचतो, त्यातला शेवटचा अध्याय म्हणजे 9वा अध्याय, तो अध्याय आपण वाचायचा आहे. तर तो वाचल्यानंतर काय होणार, आपल्या आयुष्यातील ज्या काही आर्थिक संकटं आहे किंवा आपण मागच्या जन्मी ज्या काही गोष्टी आपल्या हातून चुकीच्या घडल्या असतील, त्या जर का आपण आपल्याला मिटून टाकायच्या असतील किंवा आपल्याला त्यातनं बाहेर पडायचं असतील, आपले कर्म, आपले प्रारब्ध, आपल्या भोगातनं आपल्याला सुटायचं असेल, तर ते सुटण्यापेक्षा त्याला कमी करावं, चांगल्या लेखी आपण गोष्टी कराव्या, सेवा करत राहावं, हे महत्त्वाचं. मला तुम्हाला एक अजून हे पण सांगायचं आहे की बघा कसं असतं ना, स्वामींचं भक्त होणं गरजेचं नाहीये, पण स्वामींचा भक्त होऊन तेवढेच सेवेकरी घडवणं, स्वामींना जागोजागी त्यांचा प्रचार करणं, स्वामी आहेत, स्वामी सगळं करतात हे सर्वांना सांगणं, हे एक भक्तीचा सर्वात मोठा प्रकार आहे. त्यामुळे तुम्हाला मी सांगते की हा जो अध्याय आहे 9वा अध्याय, तो मी तुम्हाला इथे वाचून दाखवते आणि त्याने तुम्हाला कळेल की नक्की काय आहे. बघा, म्हणजे वाचून म्हणजे असं पूर्ण वाचून दाखवत नाही मी तुम्हाला, पण त्याचा अर्थ काय आहे. आणि ह्यामध्ये जे अध्याय मराठीत लिहिलेला आहे ना, तो अध्याय त्या आपल्या ज्या केंद्रातल्या गुरुचरित्रातील वेगळा आहे. तर बघा, त्यामध्ये कसं आहे ना शेवटी की एक नावाडी असतो, तो त्या एका म्हणजे एका आश्रमात सेवा करत असतो, पण तिथे झाडू मारताना वगैरे ना तो एकदा ना एक खूप मोठा असा राजा तिथून येताना बघतो. म्हणजे आता तुम्हाला मी त्याच्यामध्ये दाखवते की आता बघा तो काय म्हणतो की सुरुवातीपासूनच सांगते तुम्हाला की एक यवन राजा आपल्या स्त्रियांबरोबर नौका विहारासाठी येत असतो आणि त्या खूप नटलेल्या थटलेल्या शृंगार केलेल्या असतात, वैभव संपन्न असतात, हाती घोडे नाना वाद्यांचा गजर असा असतो, सुख सोहळा तो बघत असतो. तर तो विचार करू लागला की हा राजा किती भाग्यवान आहे, जन्माला यावे तर अशा वैभवाचा उपयोग घेण्यासाठीच. या राजाने पूर्वजन्मी कोणत्या देवाची व गुरुची आराधना केली म्हणून ह्या जन्मी हे सुख प्राप्त झाले. आपल्या नशिबी मात्र कष्टच आहेत, आपले जिने व्यर्थच होय. तेव्हा त्याचे मनोगत जाणून श्री गुरु म्हणाले, या राजाचे सुख व ऐश्वर पाहून मला त्याचा हेवा वाटला. आपल्या नशिबी हे सुख नाही, श्री गुरु म्हणाले, परिटा, मनात काय चिंतन चालले आहे? तो म्हणाला, स्वामी, या राजाचे सुख आणि ऐश्वर पाहून मला त्याचा हेवा वाटला. आपल्या नशिबी हे सुख नाही म्हणून खंत वाटली, पण असा विचार मी का करू? तुमच्या चरणांची सेवा हेच माझे सौख्य आहे. म्हणजे बघा, आपण असंही म्हणतो आणि तसंही म्हणतो, हो की नाही? तर मग त्यावर श्री गुरु म्हणाले, परिटा, तू जन्माला आल्यापासून कष्टच करीत आहेस, संसारिक सौख्य कधी अनुभवलेच नाही, त्यामुळे तुझ्या मनात सुख भोगांची इच्छा निर्माण झालेली आहे. तर तुझ्या इच्छा पूर्ण झाल्याच पाहिजे, अन्यथा मोक्ष प्राप्तीमध्ये अडथळा येईल. म्हणून पुढील जन्मात तू यवन जातीत उत्पन्न होऊन बिदरचा राजाची कथा सुद्धा आहे बघा, अध्याय आहे पुढे, होशील असा मी तुला आशीर्वाद देतो. तुला सर्वोत्तम राजभोग व समस्त ऐश्वर प्राप्त होतील. परीट म्हणाला, पण त्या जन्मातही तुम्ही मला अंतर देऊ नका. याला म्हणतात स्वामी भक्ती, याला म्हणतात गुरुभक्ती, की ते मला सुख सौभाग्य जरी मिळालं पण तुम्ही मला अंतर द्यायचे नाही, तुम्ही त्याही जन्मात माझ्याबरोबर असायचं, अंतर देऊ नका. श्री गुरु म्हणाले, तू माझा निस्सीम भक्त आहेस, मी तुला कसे अंतर देईन? तुझ्या वृद्धापकाळी नरसिंह सरस्वती रूपाने मी तुझी भेट घेईन, तुला ज्ञान देऊन या जन्मीची खून सांगेन. ते राजभोग या जन्मातच भोगायचे असतील तर तसे सांग. परीट म्हणाला, त्या भोगांचा ह्या म्हातारपणी मला काय उपयोग? म्हणजे त्याचं म्हणणं की आता राहिलेच किती दिवस आहे, तर मग काय उपयोग त्याचा? तर ते सर्व सौख्य पुढील जन्मात तरुणपणीच भोगेन. तेव्हा श्रीगुरु तथास्तु म्हणतात. म्हणून श्रीगुरूंनी त्याला निरोप दिला. घरी गेल्यावर परीट मरण पावला. कालांतराने त्याने बेदरच्या राजवंशात जन्म घेतला. ती कथा पुढे सांगणारच आहे, म्हणजे पुढे कथा ती आहेच, तुम्ही गुरुचरित्र वाचलंच आहे बघा, त्यामध्ये ती आहेच कथा की कशी ती गोष्ट होते. परिटाची कथा सांगून सिद्धयोगी म्हणाले, नामधारका, श्रीपादांच्या वास्तव्याने कुरवपूर पवित्र झाले. त्या गुरुपीठाचे महात्म्य फार थोर आहे. अवतार कार्य पूर्ण होताच श्री गुरु अश्विन वद्य द्वादशीच मृग नक्षत्र असताना गंगेत गुप्त झाले. म्हणजे बघा, आता हे पुढचं आहे, हे पुढचं वाचत नाही मी. तर आपल्या श्रीपाद श्री वल्लभांचं जे चरित्र आहे हे 9व्या अध्यायापर्यंतच आहे, त्यामुळे तिथपर्यंत आपल्याला 1 ते 9 अध्याय वाचायचे असतात. तर बघा, या पद्धतीने आपण जे काही कष्ट करतो, ज्या काही गोष्टी करतो, ते आपल्या कर्मप्रमाणे, आपल्या प्रारब्धाप्रमाणेच आपल्याला भेटतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा या गोष्टीची सुरुवात करा, 9वा अध्याय वाचायला सुरुवात करा. आणि मला नाही वाटत 9वा अध्याय अगदी काही मोठा आहे, फक्त 52 ओवींचा आहे. 52 ओवीला जास्ती वेळ लागत नाही, 5 मिनिटं ते 7 मिनिटं लागतात.
जास्तीत जास्त 10 मिनिटं लागतात. तर आपण लवकरच मी गुरुचरित्रांचे अध्यायांचं पठणसुद्धा घेणार आहे. लवकरच मी त्यांचे पण व्हिडिओज अपलोड करणार आहे. भावार्थ, मराठी भावार्थसुद्धा माझ्याकडे 3 गुरुचरित्र आहे. एक केंद्रातलं आहे, एक मूळ ग्रंथ आहे तो वेगळा, आणि एक जो अजून माझ्याकडे एक अजून जो मी आत्ता मध्ये माझ्याकडे जेव्हा केंद्रातला नव्हता आणि मला खूप इच्छा होती गुरुचरित्र वाचायची तेव्हा मी घेतला होता, तर तो ग्रंथ आहे. मला असं वाटलं की तो सेमच असेल पण त्यात फरक आहे. तो मूळ म्हणजे त्यामध्ये श्लोक वगैरे सगळं आहे आणि केंद्रातला आपला थोडा छोटा आहे. तर अशा पद्धतीने माझ्याकडे 3 ग्रंथ आहेत. त्यातला मूळ ग्रंथ लवकरच तुम्हाला दाखवेन. त्या व्हिडिओची वाट बघणार असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तो व्हिडिओ लवकरच तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.